जुन्नर तालुक्यामध्ये सध्या कांदा काढण्याचा हंगाम सुरू आहे. कांद्याला बाजारभाव म्हणावे असे एवढे चांगले नाही, परंतु शेतामध्ये केलेला कांदा काढणं तर गरजेचं आहे. कांदा काढणीला मजूर मिळत नाही आणि हे मजूर मिळवण्यासाठी शेतकऱ्याला सुद्धा खूप कसरत करावी लागते. बनकर फाट्यावर जे मजूर आहेत त्यांची अक्षरशः पळवापळव होते आणि त्यांना रोज कधी सातशे, कधी आठशे, कधी हजार, कशी कधी पाचशे अशा प्रकारचा रोज द्यावा लागतो. मजुरांवरून सुद्धा शेतकऱ्यांमध्ये आपल्याला तारंबळ झालेली पाहायला मिळते. आता ज्या ठिकाणी आता कांदे काढले जातात, अक्षरशः कारखान्याचे ऊस तोडणी जे मजूर आहेत त्यांना आणून या ठिकाणी कांदा काढणे सुरू आहे. कांद्याला बाजार नाही, मात्र कांदा काढणीला रोज अधिकचा द्यावा लागतोय. भाऊ, तुझं गाव कुठलं?
धुड.
धुळे. काय इकडे ऊस तोडायला आला का?
हां.
कुठल्या कारखान्यावर?
उगणार.
आज काय दांडी?
हां हां.
आता इकडे काय रोज?
हा, इकडं पाचशे सहाशे रुपये.
पाचशे सहाशे. ताई, तुम्ही कुठले?
धुळ्याचे.
धुळ्याचे. तिकडे प्यायला पाणी वगैरे आहे का?
नाही.
काय करता उन्हाळ्यात?
बसून राहतात, काय करतात?
बसून राहता.
मग
आता ऊस तोडायला सकाळी किती वाजता जाता?
जाते सहा सात वाजता.
क्या बिबटे दिसतो का?
दिसतो ना.
किती वेळा पाहिला?
पाहिलाय दोन तीन वेळा.
पाहिला?
हा.
घाबरले नाही का मग?
आता काय काम करावं लागते त्यांना, घाबरायचं काय? घाबरायचं.
काय डोके सेंटर, गाडी सेंटर का काय? टोळी कुठे?
जुगाड.
जुगाड. भाऊ, तुझं काय नाव?
विक्रम नाना.
लग्न झालं का?
हां.
किती मुलं आहेत?
तीन.
तीन मुलं आहे. तुला आता काही निवडणुकीला उभं राहत नाही सर?
नाही.
सरपंच नाही, सदस्य नाही.
नाही.
किती वर्ष ऊस तोडतो?
आता आठ वर्ष झाले मला.
आता कारखाना कधी बंद होणार आहे?
अं, काय अठ्ठावीस तेवीस तारीख गेली.
पुढच्या महिन्यात?
हां, या महिन्यात.
अच्छा, ह्या महिन्यात. आता कारखाना बंद झाल्यावर गावाला जायचं.
हां, गावाला.
गावाला जाऊन काय करणार?
गावाला जाऊन काय एक महिने राहणार, मग परत इकडे गाडा कामाला असंच.
बेणे वाहतुकीसाठी.
लावणी, हां, बेणे वगैरे.
आता मला सांग, अं, तुमच्या घरी कोण कोण असतं?
घरी आई बाप आहे.
किती भाऊ?
ते आम्ही ते तीन भाऊ आहे, दो, दोन बहिणी.
तुझी शाळा किती झाली?
माझे काय चौथी पाचवी झाली.
मंडळीची?
मंडळीचे पाचशे सहावी.
आता ऊस तोडणी किती वर्षापासून करता?
मला आठ वर्षे झाली.
वडील काय करतात?
वडील काय ते गावावरच राहते.
मुलं?
मुलं इथंच आहे मग.
लहान लहान.
हां, लहान.
पण त्यांना पुढे ऊस तोडायचं का शाळा शिकवायची?
नाही, शाळा शिकवायची.
म्हणजे आता पुढची पिढी शिक्षित बनवायची.
हां. हां, शाळा शिकवायची.
मग आता तुम्ही काय सांगाल? आता ऊस तोडणी मजूर मिळायला खूप अडचण निर्माण होते. आज अक्षरशः तुम्ही कारखान्याचे लेबर आणलेले आहेत. काय शेती परवडते?
परवडते, आता काय करणार, नाही इलाजानं.
परवडती नाही परवडती, पण कांदा काढणं गरजेचं आहे ना.
कांद्याला काय बाजार आहे?
काय सांगा आता पुढे मिळतील त्याचं काही सांगू शकत नाही आज.
किती कांदा आहे?
कांदा चौ दोन एकर आहे सगळा, पण इथं आता चौतीस गुंठे काढलाय.
दोन एकरला खर्च किती आला?
खर्च आला ऐंशी नव्वद हजार रुपये.
एका एकरला का दोन एकरला?
एकर एक दोन एकरला.
दोन एकरला.
हम्म.
यंदाच्या वर्षी उत्पादन चांगलं आहे.
उत्पादन चांगलं आहे कांद्याचं, गेल्या वर्षापेक्षा उत्पादन चांगलं आहे, पण आता बाजारभाव भेटेल त्याच्या अवलंबून आहे.
सध्या बाजार काय आहेत?
सध्या आहे बारा तेरा चौदा रुपये.
मग आता तुम्ही साठवून ठेवणार का विक्री करणार?
नाही, साठवून ठेवणार आहे सध्या.
बराखीमध्ये.
हा, बरं मध्ये
यंदाचा कारखान्याचा गळीत हंगाम कसा आहे?
चांगला आहे यंदा.
पैसे पण मिळतात.
हा, पैसे मिळतात, पैसेच नाही.
कारखाना कधी बंद होणार?
कारखान्याची पंधरा मे तारीख दिली, पण त्याच्या आधी मागं पुढं होईल, पण तीस तारखेपर्यंत चालणार आहे. तीस तारीख तरी, तीस मी एप्रिलची, पण त्याच्या पुढे दहा बारा दिवस चालू शकतो.
तीस मे का तीस एप्रिल? मग
त्यांनी सांगितलं पंधरा मे पर्यंत चालेल.
चालेल.
हम्म.
आपण पाहतोय सध्या साखर कारखाने अनेक बंद झाले, परंतु काही कारखाने सुरू आहेत आणि सुरू असताना सुद्धा ऊसतोडणी लेबरांना ऊसतोडणी करताना प्रचंड ऊन असतं, त्रास खूप होतो, सकाळी लवकर उठावं लागतं. शेतामध्ये गेल्यावर ऊसतोडणी करताना बिबट्याचं देखील दर्शन होतं आणि अक्षरशः घाबरगुंडी उडते, परंतु पोटाची खळगी भरवण्यासाठी हे सगळं त्यांना करावं लागतं. सध्या कांद्याचं काढणीचा हंगाम मध्यावर आलेला आहे. ऊसतोडणी काढायला मजूर मिळत नाही, त्यामुळे अशा प्रकारचे ऊसतोडणी मजूर आणून त्यांची म्हणजे अक्षरशः दादाबाबा करून हे काम करून घ्यावं लागतं. कांद्यालाही बाजार म्हणावे असे नाहीत. कांद्यावरचं निर्यात शुल्क केंद्र सरकारने निर्णय घेतलाय, परंतु त्याबाबतची अंमलबजावणी होणं अपेक्षित आहे. सध्या शेतकरी मुखी बिचारी अशी अवस्था झालेली आहे. शेतामध्ये असलेल्या पिकांना अक्षरशः बाजारभाव नाही. सध्या फ्लावर कोबीचे बाजारभाव पडलेले आहेत. शेतकऱ्याची सध्याची परिस्थिती पाहता जर राज्य सरकार आणि केंद्र सरकारने लक्ष दिलं नाही तर भविष्यातला हा जगाचा पोशिंदा आर्थिक संकटात सापडल्याशिवाय राहणार नाही. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Narayangaon.